कुमार विश्वास रामकथेमध्ये एक सुंदर प्रसंग सांगतात, तो नक्की तुम्ही ऐका. तो असा आहे, श्रीराम प्रभू लंकेवर चढाई करण्यासाठी, लंकेवर आक्रमण करण्यासाठी सेतू पुलाची निर्मिती करत असतात. नल नील नावाचे दोन वानर सैनिक, त्या वानर सैनिकाला इतर वानर सैनिक मोठमोठी शिळा दगड आणून आणून देतात आणि नल नील त्यावर राम नाव लिहितात आणि तो दगड पाण्यात टाकतात आणि तो दगड तरंगायला लागतो. आश्चर्य. मात्र ही बातमी ज्यावेळेस लंकेतील प्रजेला कळते, प्रजा भयभीत होते, प्रजेमध्ये हाहाकार माजतो. प्रजा म्हणते, असा राजा आपल्या लंकेवर चढाई करण्यासाठी, आक्रमण करण्यासाठी येतोय ज्याच्या नावाचा दगड तरंगतोय. प्रजा भयभीत असते. तेव्हा राजा रावणाचे गुप्तचर ही बातमी राजा रावणास सांगतात, म्हणतात, महाराज महाराज, राम नावाचा दगड तरंगतोय, सेतू पूल निर्माण होतोय, त्यामुळं प्रजेमध्ये भय निर्माण झाले, प्रजा भयभीत झालेली आहे आणि प्रजेमध्ये हे भय आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महाराज, काहीतरी करावं लागणार आहे. महाराज म्हणतात, राजा रावण म्हणतो, काय राम नावाचा दगड तरंगतोय त्यामुळं प्रजा भयभीत आहे? अरे दगड तर रावण नावाचाही तरंगतो, त्यात काय एवढं? जा दवंडी पिटवा, सर्वांनी उद्या समुद्रकिनारी यावं म्हणून. मग काय, दवंडी पिटल्या जाते. संपूर्ण लंकेतील प्रजा लोंढेशी लोंढे सकाळी समुद्रकिनारी येतात आणि त्यावेळी मोठ्या ताफ्यामध्ये राजा रावण समुद्रकिनारी येतो, सर्वत्र पाहतो आणि समुद्रकिनारी त्या पाण्याजवळ बसतो. तिथं एक दगड घेतो, त्या दगडावर रावण नाव सुद्धा लिहितो. तो दगड असा जवळ घेतो, त्या दगडाला काहीतरी मंत्र पुटपुटतो आणि तो दगड असा पाण्यात सोडतो. आश्चर्य, तो दगड सुद्धा तरंगायला लागतो. प्रजा खुश, प्रजा दशानंद, महाराज रावण की जय, आमचा राजा ही शक्तिशाली आहे, फौद्या, असं मोठमोठ्या गर्जना करतात आणि आपापल्या घरी प्रसन्नतेने जातात. पण जेव्हा रात्री सर्व गुण संपन्न असणाऱ्या गुणवान शीलवान सर्व सुंदरवती अशा महाराणी मंदोदरी माता यांना ही बातमी कळते आणि तेव्हा मंदोदरी माता राजा रावणास म्हणतात, महाराज तुम्ही शक्तिशाली आहात, दशानंद आहात, तुम्ही इंद्रालाही हरवता, तुमच्या शक्तीचा कोणीही मुकाबला करू शकत नाही, मी हे जाणते, पण तुम्ही पाण्यावर दगड तरंगू शकत नाही. मग हे केलं तर कसं केलं महाराज? त्यावेळेस राजा रावण म्हणतो, महाराणी हे राजकारण आहे, पण तुमच्यापासून मी काही लपवू शकत नाही. प्रजा भयभीत झाली होती आणि प्रजेचं भय काढण्यासाठी मी समुद्रकिनारी गेलो, दगड घेतला, दगडावर रावण नाव लिहिलं आणि त्या दगडाला जवळ घेऊन म्हटलो, तुला रामाची शपथ आहे, बुडशील तर बघ. आणि तो दगड पाण्यात सोडला, तो दगड तरंगायला लागला. राणी.